बोरगाव येथे हळदी कुंकू व सांस्कृतिक कार्यक्रम. रूपाली फिरगन्नावर स्मार्ट सौभाग्यवती तर सुरेखा जांगडे, कमल खापरे जोडी नंबर 1. बोरगाव येथे संस्थापक अध्यक्षा सुनीता अण्णासाहेब हावले यांच्या पुढाकाराने व जिनवाणी अर्बन कोऑपरेटिव्ह सोसायटीच्या वतीनं आयोजित विविध स्तरीय सांस्कृतिक कार्यक्रमात रूपाली फिरगन्नावर स्मार्ट सौभाग्यवती ठरल्या, तर सुरेखा जांगडे आणि कमल खापरे जोडी नंबर 1च्या मानकरी ठरल्या.
सालाबादप्रमाणे 13 ते 15 जानेवारी 2025 अखेर पार पडलेले या महिला हळदी कुंकू व सांस्कृतिक कार्यक्रमाचे उद्घाटन निलंबिका प्रकाश हुक्केरी यांच्या अध्यक्षतेखाली स्वप्नाली गणेश हुक्केरी यांच्या हस्ते झाले. दरम्यान बक्षीस वितरण अमृता पंकज पाटील, सीमा चिपरे, रुपाली संजय पाटील यांच्या हस्ते अन्य महिला मान्यवरांच्या प्रमुख उपस्थितीत करण्यात आलं. विविध स्पर्धेतील विजेत्या महिलांना पैठणी साडी, नाकातील सोन्याची नथ, मंगल कळश अशी विविध आकर्षक बक्षिसे देण्यात आली. तर स्पर्धेत अन्य बक्षिसे संस्थेकडून विजेत्या, उपविजेत्यांना मिळाली. विद्यासागर शिक्षण संस्थेच्या पटांगणात सलग 3 दिवसापासून पार पडत असलेल्या या सांस्कृतिक व हळदी कुंकू कार्यक्रमासाठी सीमा माळी हुपरी, सीमा चिपरे इचलकरंजी, डॉक्टर रुपाली पाटील, रुपाली संजय पाटील, सुप्रिया पाटील, डॉक्टर संयुक्त चिपरे, रेखा कुन्नुरे, उषा उत्तुरे चिकोडी, प्रेमा मनोळे चिकोडी, डॉक्टर सलोनी हावले, पद्मश्री चौगले, उषा उत्तुरे, संस्थेच्या प्रधान व्यवस्थापिका रेखा बंकापुरे यांच्यासह अन्य महिला मान्यवर उपस्थित होते. कार्यक्रमाचे निवेदन डॉक्टर रुपाली पाटील यांनी तर आभार व्यवस्थापिका रेखा बंकापुरे यांनी मानलं. महानकार्य न्यूजसाठी उत्तम माने, बोरगाववाडी.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.